मित्रांनो, सर्वांनी आता लक्ष द्या, आता खूप महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे हा. ठीक आहे, स्किप करू नका अजिबात, शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक करा. आणि सरकारी योजना आपल्या चॅनलवर सांगण्यात येतात, तरी सर्वांनी आवर्जून चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला सरकारी योजनांची माहिती मिळेल. ठीक आहे, चला तर बघा मित्रांनो, आतापर्यंत आपल्या महाराष्ट्रातल्या लोकांना राशन मिळत होतं. त्या राशनमध्ये त्यांना तांदूळ, गहू अशा प्रकारचं या ठिकाणी मिळत होतं. परंतु आता काय झालं मित्रांनो माहीत आहे का, सरकारची नवीन अशी योजना येत आहे की आता लोकांना रेशन देण्याच्या बदल्यामध्ये सरळ पैसे द्यायचे, जेणेकरून त्या पैशाचा वापर ते त्यांच्या दैनंदिन जीवनात येणाऱ्या अडचणी आहेत, ज्या गरजा आहेत, जसं की शिक्षण किंवा इतर, तर त्याच्यासाठी सुद्धा ते पैसा वापरू शकले पाहिजे. याच्यासाठी रेशनच्या बदल्यात सरळ पैसे या ठिकाणी देण्यात येते. ठीक आहे, म्हणजे मित्रांनो खूप चांगली गोष्ट आहे की रेशनच्या बदल्यात पैसे भेटत आहे. ठीक आहे, जे होते ते चांगल्यासाठीच होते. तर असं या ठिकाणी नियम येणार आहे. ठीक आहे, सूत्रांकडून अशी माहिती आलेली आहे. तरी सर्वांनी आपला आधार कार्ड, फोन नंबर आहे, जे बंद पडलेले फोन नंबर चालू करून ठेवा, आधार कार्ड अपडेट करून ठेवा, काही डॉक्युमेंट राहिलेले असतील तरी पूर्ण करून ठेवा, आणि काही छोट्या मोठ्या अडचणी असतील तर विचारत जा मित्रांनो. तुमच्यापर्यंत अशा महत्त्वाच्या गोष्टी आम्ही पोहोचू, खूप अडचण आम्ही खूप मेहनत करून अशा प्रकारची माहिती गोळा करतो आणि तुमच्यापर्यंत पोहोचवतो. तरी अशा विविध योजना असतात, जसं की गाय गोठा पालन योजना, ट्रॅक्टर अनुदान, ठीक आहे, गाय व म्हैस अनुदान योजना, हे एक लाखो रुपयाच्या योजना आहे मित्रांनो. आणि हे हे जे नॉलेज असते हे प्रत्येक व्यक्तीला नसते. जो रात्रंदिवस ही माहिती वाचतो त्यालाच हे नॉलेज असते आणि अशावरती आपण व्हिडिओ बनवत राहतो. आता बघा ना, आपल्या यूट्यूबवर किती व्हिडिओज आहे, किती लोक, किती लोकांचं प्रेम आपल्याला मिळालेलं आहे मित्रांनो. आपले सबस्क्रायबर या ठिकाणी हजारो सबस्क्रायबर झालेले आहेत मित्रांनो. तर तुम्हीसुद्धा अजून सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. जे घंटी आहे ते घंटीसुद्धा ऑन करून ठेवा. आता तुम्ही लाल, ऑरेंज, पांढरं कुठलंही रेशन कार्ड असेल तर काळजी करू नका, तुम्हाला खात्यात पैसे येत जातील सरळ. ठीक आहे, अजून योजना सुरू झाली नाही. आता किती पैसे मिळतील हे अजून अद्याप तरी स्पष्ट सांगता येणार नाही, जोपर्यंत योजना सुरू होणार नाही तोपर्यंत. कारण विनाकारण खोटं बोलून तुमचाही काय, माझा पण काही फायदा होणार नाही, तुमचा पण काही नुकसान होणार नाही. असो, चला तर मित्रांनो, अशा प्रकारची ही बातमी होती. हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या माता भगिनींना, तुमच्या मित्रांना व्हॉट्सअपवरती शेअर करा, व्हॉट्सअपच्या ग्रुपवरती शेअर करा आणि नक्कीच कमेंट करा. तुमची प्रतिक्रिया काय आहे आम्हाला दर्शवा. तुम्ही कुठून हा व्हिडिओ बघत आहात नक्कीच तुम्ही सांगा आम्हाला. ठीक आहे, आणि आपले जे इतर व्हिडिओ आहे, आपलं चॅनल ओपन करा, आपल्या चॅनलवरती इतर व्हिडिओज टाकले ते व्हिडिओज बघा, जे शॉर्ट्स टाकले ते शॉर्ट्स बघा. नंतर आपल्या चॅनलचं डिस्क्रिप्शन बॉक्स आहे, त्यातलीसुद्धा तुम्ही माहिती वाचू शकता आणि या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती तुम्ही वाचू शकता. आणि या व्हिडिओच्या चॅनलचे डिस्क्रिप्शन बॉक्स जे आहे त्याच्यामध्ये मी माझा इंस्टाग्राम I D टाकले आहे, तिथेसुद्धा मला फॉलो करू शकता. ठीक आहे, आणि तुमच्या अडीअडचणी मला तुम्ही कमेंट करून विचारू शकता, नक्कीच तुम्हाला पूर्ण मदत केल्या जाईल. ठीक आहे, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला सर्वांचे हिंद, जय महाराष्ट्र.